नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण करतोय मुगाच्या डाळीची भजी. छान कुरकुरीत भजी होतात. नेहमीच्या डाळीच्या पिठापेक्षा थोडीशी वेगळी भजी करावी म्हणून मी मुगाची डाळ भिजवलेली आहे. ह्या वाटीनी, ही वाटी अशी मध्यम आकाराची वाटी आहे, या वाटीने मी एक वाटी डाळ भिजवली. डाळ खूप वेळ भिजवायची नाही, नाहीतर काय होतं, खूप पाणी डाळीमध्ये राहतं आणि मग ती भजी कुरकुरीत होत नाही. आत्तासुद्धा मी ही चाळणीवर डाळ काढून घेणार आहे आणि ही आपल्याला चाळणीवर घालून कोरडी करून घ्यायची आहे. डाळ निथळत ठेवली आहे, तर तोपर्यंत मी हे आल्याचे तुकडे करून घेते. साधारण एक इंच आलं आहे तेवढं मी वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सालं काढून पण वापरू शकता. हे जेव्हा आपण डाळ मिक्सरमधनं काढू तेव्हा त्याच्याबरोबर मी हे घालणार आहे. त्यानंतर थोडासा कोबी मी चिरून घेतलेला आहे. एरवी तुम्ही कांदा पण घालू शकता, पण मी आज नैवेद्यासाठी ही मुगाच्या डाळीची भजी करते, तर मला कांदा घालायचा नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये कोबी घातला आहे. छान चव येते कोबीमुळे सुद्धा आणि छान खुसखुशीत पण होतात भजी. याच्यापेक्षा थोडासा बारीक चिरला तरी सुद्धा चालेल. डाळ घालायच्या आधी हे मी आलं खाली घालते, म्हणजे मग ते छान बारीक होतं. त्यानंतर माझ्याकडे मिरचीचा खरडा आहे, तुमच्याकडे मिरचीचा खरडा नसेल तर तुम्ही याला याच्याबरोबरच मिरच्या घाला तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार. सात आठ मिरच्यांचा खरडा घेतलेला आहे मी. एक छोटा चमचा जिरं घालूया. आता ही डाळ निथळलेली आहे, मी याच्यामध्ये घालतीये. पाणी जास्त ठेवायचं नाही डाळीमध्ये, तर मी परत सांगते, भजी मग आपली मऊ होतात. डाळ मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे आणि हे बघा अशी जाड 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 वाटली आहे. काही डाळी पण तुम्हाला त्याच्यात तशाच दिसत असतील, पण त्याच्यामुळेच भजी कुरकुरीत होतात. आता हे आपण भांड्यात काढून घेऊ. हा चिरून ठेवलेला कोबी आपण घालूया. मी जसं आधी म्हणलं तसं तुम्हाला कांदा घालायचा असेल तर तुम्ही कांदा पण घालू शकता. थोडीशी हळद घालतीये, थोडा हिंग घालूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट पण घालू शकता, पण मी हिरवी मिरची घातली आहे त्याच्यामुळे मी तिखट घालणार नाहीये. अगदी थोडासा कच्चा मसाला म्हणजे गरम मसाला घालतीये, अगदी चिमूटभर घातले आहे, पण छान चव येते त्याच्यामुळं. आता हे सगळं मिक्स करून ठेवणार आहे, पण याच्यामध्ये मी अजून मीठ घातलेलं नाही आहे, कारण मला भजी करायला वेळ आहे अजून. मीठ जर घातलं तर हे मिश्रण सैल पडतं आणि मग परत भजी कुरकुरीत होणार नाहीत. त्याच्यामुळे हे सगळं मिक्स करून बाजूला ठेवते आणि ऐन वेळेला मीठ घालून याची आपण भजी करूया. आता आपण भजी करायला घेऊया. याच्यामध्ये मी मीठ घालते. आता मीठ घातलंय, चवीप्रमाणे घाला. त्यानंतर घालायची भरपूर कोथिंबीर. छान कोथिंबीर मिळतीये सध्या, त्याच्यामुळे मी भरपूर घालतीये. आणि आता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण सोडा वगैरे अजिबात काहीही वापरणार नाहीये.
तर आपण याच्यामध्ये आता छान कडकडीत गरम तेल घालणार आहे, त्याच्यामुळे सोडा न घालता सुद्धा आपली भजी छान कुरकुरीत होतील. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि मीठ याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर छान मिक्स करून घेतली आहे. आता याची गरम गरम आपण भजी तेलात सोडूया. घाई करायची नाही, तेल छान तापू द्यायचं. तेल जर कडकडीत गरम आपण या भजीच्या मिश्रणात घातलं नाही ना तर भजी कुरकुरीत होत नाहीत. तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता या चमच्यानी मी दोन चमचे फक्त तेल घालणार आहे याच्यात. दोन चमचे तेल पुरेसं आहे. अगदी कडकडीत तेल घालायचं. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता गॅस बारीक करायचा, एकदम गरम तेलामध्ये नाही भजी सोडायची तर आपल्याला थोडं त्याचा टेम्परेचर थोडंसं किंचित कमी करायचं बारीक करून. आणि आता तेलात भजी सोडूया. फार मोठी मोठी भजी सोडायची नाहीत, नाहीतर मग ती आतून कच्ची राहतात. अशी थोडी छोटी छोटी भजी घालायची. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी आत्ता, कारण तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यानंतर फार दाबायची नाही, अशी पोकळ ठेवायची, म्हणजे मग भजी आतून छान तळली जातात. एक थोडंसं एक पाव मिनटं जाऊ द्यायचं, म्हणजे ही भजी छान सेट होतात आणि मगच त्याला झारा लावायचा. आणि आता थोडासा थोडा अगदी गॅस मोठा करायचा, म्हणजे मग ती भजी छान तळली जातात. भज्याला असा सा छान सोनेरी रंग आला की ही भजी आपण काढून घ्यायची. बाकीची भजी मी नंतर तळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भज्यांचा आवाज पण दाखवते तळून झाल्यावर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टिश्यू पेपरवर ही भजी काढून ठेवू शकता, पण फार तेलकट होत नाही, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त ठेवलेला नाही आहे आपण. अशी छान निथळून काढायची, म्हणजे मग त्याच्यामध्ये तेल राहत नाही अजिबात. थोडंसं असं हे बघा, सगळं तेल खाली जातं, भज्यामध्ये राहत नाही. हे बघा, तुम्हाला आवाज आला असेल, भजी किती छान अशी क्रिस्पी झालेली आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल त्याचा क्रिस्पनेस. मूग डाळीची भजी करताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर अशी छान क्रिस्पी भजी होतात. जर मिश्रण आपलं पातळ झालं तर त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ किंवा बारीक रवा घालायचा. एक ते दहा मिनिटं बाजूला ठेवायचं, म्हणजे ते मिश्रण घट्ट होतं, ते पिठामध्ये छान मुरतं तांदळाचं पीठ किंवा रवा, आणि मग ते मिश्रण जेव्हा घट्ट होतं तेव्हा अशी छान क्रिस्पी भजी होतात. त्यानंतर मुगाची डाळ खूप जास्त वेळ भिजवायची नाही, नाहीतर मग त्याच्यामध्ये ऑलरेडी खूप पाणी सोक करून घेते मुगाची डाळ, आणि मग त्याच्यामुळे सुद्धा भजी क्रिस्पी होत नाहीत. आणि तेल अगदी कडकडीत घालायचं, म्हणजे मग अशी छान कुरकुरीत भजी होतात.
धन्यवाद.